आता इकडनं पूर्ण प्लॅन चेंज झालेला आहे.
दर्शन करू आपण.
भाईची S3J फॅमिलीची ओळख करून देऊया.
आणि आज पण बघा योगायोग, आमचा प्लान वेगळाच होता, पण शेवटी जे होणार ते होणारच.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा ganesh athave या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज मित्रांनो तारीख आहे 9 नोव्हेंबर आणि आपला भाव भेटलेला आहे S3J blog आणि वाजलेत आता 4:45.
yes, नमस्कार.
तर इथे झाले काय माहिती आहे का, आम्ही लोक गेलो, सॉरी मी पहिला आहे ना निघून, मला संकेतभाईंनी 1 वाजता फोन केला होता. तर बोलला अर्ध्या तासात तयार होऊन आहे ना तू पटकन नेहरू सायन्स सेंटर बोलला तो, पण मी ऐकलं नेहरू तारांगण आणि असा इश्यू झाला आणि मी गेलो नेहरू तारांगणला 154 बस पकडून.
हा, थोडा.
मी पूर्ण इंट्रो बिंट्रो सगळं शूट केलेला आणि प्रॉब्लेम असा झाला की हा इकडे जेव्हा पोचला ना नेहरू सायन्स सेंटरला, मी कन्फ्यूज झालो आणि त्यांनी मला लाईव्ह लोकेशन पाठवलं आणि त्याच्यानंतर कन्फ्यूज झालो, बोललो जाऊन दे आता. मी तिकडनं टॅक्सी मारली, मी इकडं आलो. आता इकडनं पूर्ण प्लॅन चेंज झालेला आहे आणि आता आम्ही चाललो आहे महालक्ष्मीला, कारण इथं पण गर्दी भरपूर आहे. तर भाई बोलतो आता की S3J म्हणजे फॅमिली तुम्हाला जे S3J याचा तुम्हाला अर्थ थोड्या वेळात कळतच आता माझ्या ब्लॉगमध्ये, कारण की आपण फक्त संकेतला बघितलं आपल्या ब्लॉगमध्ये, पण आज तुम्हाला संकेतचं पूर्ण S3J blog कशामुळे आहे ना ते तुम्हाला आज आपल्या ब्लॉगमध्ये कळलंच थोड्या वेळाने.
yes येस, हा हा, येस भाई,
तर चला आता पटकन, जास्त उशीर नाही करत, कारण की एक टॅक्सी तर गेली आहे, संकेतची आई आणि संकेतचे भाऊ पुढे गेलेत. आता आपण दुसरी टॅक्सी पकडूया आणि इकडनं महालक्ष्मी मंदिरात जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. चला निघूया, चला चला गणपती बाप्पा, कारण की गणपती बाप्पा आपण ब्लॉगच्या नेहमी सुरू करण्याच्या आधी बोलतोच, त्यामुळे चला आता पटकन टॅक्सी पकडून जाऊया.
चला. येस मित्रांनो, जाऊ पुढे आपण. मोरया. येस
चला मित्रांनो, आता फायनली टॅक्सी पकडलेली आहे. एक 5-10 मिनिटात आपण महालक्ष्मी मंदिरात पोहोचू आणि मग
येस, दर्शन करू आपण.
भाईची S3J फॅमिलीची ओळख करून देऊया आणि त्याच्यानंतर मग देवी आईचं दर्शन घेऊया.
येस, फर्स्ट टाइम.
चला. आणि महालक्ष्मीला का चाललोय, कारण की आत्ताच हल्ली आम्ही शिवडीला गेलेलो.
हां,
महालक्ष्मीचा ब्लॉग मी टाकलेला आहे आधी, तुम्ही जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. तर महालक्ष्मीचं पूर्ण देवींचं आम्ही दर्शन घेतलेलं, तर बोललो आपण एकदा महालक्ष्मीच्या मंदिरात पण जाऊया.
बरोबर.
तर आहे ना, बरोबर का नाही?
येस, ॲक्च्युली कसं असतं की आपण प्लान करतो काहीतरी, ठीक आहे, पण जे होणार आहे <laughs> जे होणार ते होणारच.
हां, काहीतरी पण ते होत नाही.
आता जसं आता किती आपण संडेलाच फिरलेलो ना, की कधी संडे, फ्रायडेला, शुक्रवारी
हां, संडेला नाही नाही, मंगळवारी मंगळवारी मंगळवारी.
कधी फिरलो? मंगळवारी, हां सॉरी. तर आताच आम्ही गणेशभाई आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आत्ता जस्ट मंगळवारी पण एक ब्लॉग केला.
हां
तर जेव्हा आम्ही दोघं फिरलो तर तेव्हा आम्ही शिवडीतले सर्व देवींचे दर्शन केले, शिर्डीमधले महालक्ष्मींचे दर्शन केले देवींचे.
हां, बरोबर बरोबर,
आणि आज पण बघा योगायोग, आमचा प्लान वेगळाच होता, पण शेवटी जे होणार ते होणारच. तर आज पण आम्हाला पुन्हा देवी दर्शन करायला मिळणार.
होणार. देवी दर्शन करायला भेटते.
येस,
आलेलो नेहरू तारांगण आणि नेहरू सायन्स सेंटर, म्हणजे दोघांमध्ये कन्फ्युजन झालं. पण ह्याचा ब्लॉग नक्कीच मी ब्लॉग काय येण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करणार, कारण की लवकरच.
येणार येणार, 100% येणार. येस, आणि ते पण लवकरच.
तर चला आता महालक्ष्मीला जाऊया.
येस,
मित्रांनो आता आपण पोचलो आहे मंदिराजवळ, म्हणजे समोर गल्ली आहे, या गल्लीतनं आपल्याला जायचं आहे मंदिराजवळ. आणि जस्ट टॅक्सीतनं उतरलो आता आपण. तर संकेत भाई, कुठे आहे आपली फॅमिली?
फॅमिली पुढे.
फॅमिली पुढे आहे काय?
येस, गेट जवळ पोहोचली वाटतं, मेन गेट जवळ.
तर चला आता, मला वाटतं पुढे गेलेत, तर आपण चला आता जाऊया मंदिराजवळ. जस्ट थोडं पुढं पुढं चालत आल्याच्या नंतर बघा इथे साईडला एक हनुमानाचं मंदिर आहे आणि बघा इथे बजरंगबलीची मूर्ती आहे.
घेतो आणि नंतर आम्ही पुढे जाऊ.
आणि चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला मित्रांनो, आता आपण दर्शन पण घेतलेलं आहे आणि खूप मस्त मूर्ती होती आतमध्ये बजरंगबलीची, आणि तुम्हाला पण दर्शन घडवलेलं आहे. सो चला आता आपण महालक्ष्मीच्या मंदिराच्या दिशेने जाऊया. पब्लिक पण दर्शनाजवळ चाललेली आहे आणि गर्दी आहे का नाही काय माहिती, आता पुढे जाऊन बघायला लागेल. चला मित्रांनो, आता मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि बाजूला बघा चप्पल स्टँड दिले आहे. इथे चपल्या वगैरे तुम्ही ठेवून मंदिरामध्ये प्रवेश करू शकता, कारण की चप्पल पुढे नाही काढायची अलाउड नाही आहे, पुढे काढायला अलाउड नाही आहे. बरोबर चप्पल स्टँड दिलेलं आहे. हे बघा खूप मोठं चप्पल स्टँड आहे, पुढे चप्पल काढायला अलाउड नाही आहे, वर काढू शकत नाही. तर चला आता आपण डायरेक्ट एंट्री करूया आतमध्ये.
चला मित्रांनो, आता महालक्ष्मी आईचं दर्शन झालेलं आहे, खूप छान दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण चाललो आहे खाली बॅक साईडला, मंदिराच्या बॅक साईडला जातो आपण दरवर्षी. तर खूप मस्त समुद्र वगैरे दिसतो, तर तिथेच आपण जातो आता. चला आता जाऊया तिकडे. इथे पण दोन मंदिर आहेत, इथे हनुमानाचं मंदिर आहे आणि इथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आणि इथे ज्यूस सेंटर आहे, उसाचा ज्यूस सेंटर. चला आता तिकडे जा. सुमित बाय, सुमित बाय, सचिन बाय.
येस.
सुमित भाई मला वाटतं दुसऱ्यांदा ब्लॉगमध्ये आलाय ना आपल्या, आणि सचिन भाई मला वाटतं माझा ब्लॉग बघतो है ना, फर्स्ट टाईम आलाय. आणि संकेतचे मम्मी आलेले आहेत आपल्या ब्लॉगमध्ये पहिल्यांदा, खरंच खूप छान वाटते. आणि S3J vlog म्हणजे संकेत भाई.
येस भाई, काय बोलतो?
आणि तुम्हाला सांगतो S3J म्हणजे संकेत भाई, सुमित भाई आणि सचिन भाई आणि सचिनची तिघांची मम्मी.
सचिन भाई.
म्हणजे खरंच खूप छान वाटतं फॅमिली वगैरे बघून, पहिल्यांदा पाहिले.
हा, फर्स्ट टाइमच आपण म्हणजे सर्व एकत्र भेटलो.
<laughs> हां, मी नेहमी म्हणजे संकेत भाई नेहमी मला बोलत असतो मम्मीला घेऊन आलोय, घेऊन आलोय, पण भेट होत नाही.
हा
पण आमची महालक्ष्मी मंदिरात भेट झाली यावर्षी, का खूप छान ठिकाणी भेट झाली, बरोबर ना?
बरोबर, आज एकदम मस्त ठिकाणी भेट झाली आपण. येस येस येस, ठीक आहे.
चला,
5 minutes later.
इकडे गणपती बाप्पांचं मंदिर आहे आणि इकडे बजरंगबलीचं मंदिर आहे. तर इकडे आता कसं माहिती आहे, पूर्ण एक टायमाला समुद्र होता आणि आता बघा पूर्ण रोड वगैरे झालेले आहे. सनसेट पण खूप छान दिसतोय बघा मित्रांनो, पूर्ण कोस्टल रोड झालेला आहे इकडे आता. एक टायमाला इथे आहे ना पाणी यायचं माहिती आहे, खूप छान वगैरे वाटायचं. आता बघा पूर्ण समुद्र आता काहीच दिसत नाही आहे. बघा मित्रांनो, चंद्र इतक्या वरती आहे आपल्या भावाच्या मोबाईलमध्ये बघा, सुमित भावाच्या मोबाईलमध्ये.
माझ्याकडे जो मोबाईल आहे सेम मोबाईल भावाकडे पण आहे, तर माझा भाऊ आता इकडं वरती चंद्र आहे, हे बघा, इकडे चंद्र आहे, भाऊ चंद्राचा पण फोटो काढतोय. ठीक आहे ठीक आहे.
अरे बापरे, अंधार झाला बघा.
अरे क्या बात आहे, येतोय पूर्ण येतोय ना? बघितलं, क्लिक झाला. अजून एकदा परत कर, अजून एकदा परत कर, बोल एकदा.
अरे वा, का भारी स्टाईल आहे दोघं भाऊ भाऊ. पूर्ण कोस्टल रोडचं काम चालू आहे आणि अर्धा मला वाटतं रोड पण झालेला आहे. आणि इथे एक टायमाला इकडनं आहे ना पाणी वगैरे यायचं, आम्ही समुद्र वगैरे बघण्यासाठी इकडे यायचो, म्हणजे खूप भारी वाटायचा. म्हणजे तिकडचा व्ह्यू पण खूप छान वाटायचा, म्हणजे तो व्ह्यू खूप छान वाटायचा. पण आता हल्ली काम चालू आहे आणि इकडे आता समुद्र पण दिसत नाही, फक्त आपल्याला क्रेन आणि हेच दिसतंय, सगळं डोंगर, दगडी विगडी, माती बितीच दिसते. आता आपले संकेत भाई वगैरे कुठे गेले, आपण तिकडे झालं.
5 minutes later.
चला मग मित्रांनो, आपल्याला याची म्हणजे आतुरता होती आणि जी आपली फॅमिली आपल्याला भेटली आहे, S3J vlog family. म्हणजे आता तर सचिन भाय, सुमित भाय, मम्मी आणि त्याच्यानंतर संकेत भाय, आणि या सगळ्यांचे इंट्रोडक्शन मी मगाशी ज्यूस सेंटरमध्ये करून दिलेलं आहे, तर पुन्हा एकदा करून देतो.
येस संकेत बा.
आपला संकेत भाई तर नेहमीच असतो आपल्या ब्लॉगमध्ये.
येस येस
मम्मी म्हणजे फर्स्ट टाईम आपल्या ब्लॉगमध्ये आली आहे आणि सुमित भाई आपल्याला दुसऱ्यांदा भेटलेला, म्हणजे फर्स्ट टाईम आम्ही शिर्डीचा ब्लॉग केलेला तेव्हा आलेला, आणि आता सेकंड ब्लॉग आपण महालक्ष्मीच्या ह्याच्यामध्ये गेला आहे.
सेकंड ब्लॉग. हा
आणि संकेत भाई आपलं सचिन भाई, सचिन भाई मला वाटतं माझे ब्लॉग बघत असतो, <laughs> मला संकेत भाई बोलतो.
हा, मी बघत असतो
हो.
आणि
आणि मी खास करून दुबईवरून याच्याच ब्लॉग साठी आलो आहे.
अरे वा वा,
प्रश्न विचारा एक दोन.
thank you thank you. आणि भाई दुबईला उद्या जाणार आहे, तर भाईला बोललो सांभाळून जा, भाईची तब्येत पण बरी नाही आहे, तर सांभाळून जा बस, बाकी काय नाही. चलो टेक केअर.
येस,
चला चला पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत
महालक्ष्मी मातेचा
विजय असो. चला नवीन ब्लॉगमध्ये भेटू नेक्स्ट टाइम.
येस.
येस.